सो आता आम्ही निघालोय मंदिराच्या दिशेने. महाराष्ट्रातील पहिलं असं मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर.
कदम महाराज गणपती भूपती प्रजापती.
सो आता आम्ही निघालोय मंदिराच्या दिशेने. महाराष्ट्रातील पहिलं असं मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि महाराजांच्या दर्शनासाठी आम्ही जातोय. खूप बरं वाटतंय. आणि माझ्यासोबत माझे भाऊ आहेत प्रज्योत आणि पारस. आम्ही आता निघालोय. आम्हाला इथनं दहा किलोमीटर अंतर आहे. जे मंदिर आहे महाराजांचं ते मराडेपाडा येथे आहे, भिवंडी तालुक्यातील एक गाव. सो पावसाचे दिवस आहेत, पावसाळा आता सुरू झाला आहे. जून महिना यायच्या आधीच पाऊस चालू झाला होता. खरं तर आता आमच्याकडे भात शेती पेरणी चालू आहे, सर्व शेतकरी कामाला लागलेले आहेत. सो आम्ही आता घरून निघालोय आणि डायरेक्टली आम्ही आता जाणार महाराजांच्या मंदिरामध्ये. खूप एक्साइटमेंट आहे कारण आम्ही पहिल्यांदाच जातोय, म्हणजे मी तर पहिल्यांदाच जातोय. माझ्यासोबत जे दोघे आहेत ते ऑलरेडी जाऊन आलेले आहेत. खूप सुंदर मंदिर आहे, तिकडेच आपण आज भेट देऊया, नवीन काहीतरी बघायला भेटेल. सो खूप मजा येते मोटो व्लॉगिंग करायला. हा आपला पहिलाच मोटो व्लॉग असणार आहे आणि खूप धमाल येणार आहे रोहित पाटील व्लॉग्समध्ये. खूप एन्जॉयमेंट करणार आहोत आपण. खरं तर सर्व सबस्क्रायबर लोकांचे आभार मानले पाहिजेत, कारण त्यांच्याच फीडबॅकमुळे आम्ही मोटिवेट होतो, नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन येतो आणि धमाल मज्जा करूया, एन्जॉय करूया व्हिडिओमध्ये. चला असं जुळून राहा. सो आता आपण जाणार आहोत अंबाडी नाक्यावर. आता आपल्याला अंबाडी नाका जो आहे तो अडीच ते तीन किलोमीटर अंतर आहे आपल्या घरापासून. अंबाडी नाक्यावरनं जर विचार केला तर एक रस्ता जातो वसई विरार नालासोपारा सिरसाड फाटा इकडे, एक रस्ता जातो वाडा जव्हार इकडे, एक रस्ता जातो भिवंडी ठाणे सो हा विचार केला तर इकडनं आपण जाऊ शकतो डायरेक्टली सिरसाड फाट्यावर. तिकडनं वज्रेश्वरी, गणेशपुरी, सिरसाड फाटा, वसई विरार असा हा रस्ता आहे. त्यानंतर हा रस्ता आपण पाहतोय तो अंबाडी नाक्यावर जातोय. सो आपल्याला अंबाडी नाक्यावर जाऊन पुढे आपण जाणार आहोत मराडे पाड्यावर. मी तर खूप एक्सायटेड आहे कारण माझा पहिलाच मोटो व्लॉग आहे आणि मजा येते. खरं तर बाईक चालवता चालवता व्लॉगिंग करायला खूप मजा येते. पावसामुळे सगळीकडे चिखल झालेला बघायला मिळतं आपल्याला. पावसाचे दिवस असल्यावर गाडी स्किट होण्याचे चान्सेस पण जास्त असतात. सो आता आपण निघालोय. भूक तर लागली आहे. मला वाटते आमच्या अंबाडी नाक्यावरतील फेमस वडापाव खावा. हे आमचे मित्र अक्षय पाटील सुद्धा आलेले आहेत आणि अक्षय सुद्धा आपल्याला भेटलेले आहे. आम्ही आता मंदिरावर चाललेलो आहे, येणार का?
रोहन पाटील ऑफिसला गेलेले आहेत. सो आता आपण निघूया. अक्षयला भेटू, आता आपण जाऊया. आणि आमच्या अंबाडी नाक्यावरतील सुप्रसिद्ध वडापाव,
श्रीराम वडापाव सेंटरला आपण आता आलेलो आहोत. आता रामकाकांकडून आपण वडापाव घेऊया.
आम्हाला तीन वडापाव आणि समोसे पार्सल द्या ना. तीस तीस नाही, तीन वडापाव काका. अरे काय झाले? अंबाडी नाक्याचा सर्वात फेमस वडापाव मी खातोय. एक नंबर टेस्ट आहे. तुम्ही पण अंबाडी नाका आलात तर अर्णवला नक्कीच भेट द्या. यांच्या वडापाव सेंटरला नक्कीच भेट द्या. त्यांच्याकडे समोसा सुद्धा फेमस आहे. तुम्हाला.
गरम गरम समोसा दिला अन्नवने. हा अंबाडी नाकाचा पट्टी समोसा आहे. भिवंडी तालुक्यातील सर्वात फेमस पट्टी समोसासाठी ओळखला जातो तो अंबाडी नाका. आणि तुम्ही रामकाकांना भेट देऊ शकता. कृष्णा प्युअर व्हेजच्या समोरच इथे अन्नवचं शॉप आहे, नक्की तुम्ही व्हिजिट करा. इकडनं नाश्ता करून आपण निघूया पुढच्या रस्त्याला. असंच जोडून राहा आपल्यासोबत. चला अन्नव. सो आता अंबाडी नाक्यावरून नाश्ता करून आता प-, निघालोय. भरपेट नाश्ता केलेला आहे आणि इकडनं आता आपण डायरेक्ट जाणार आहोत. तर अंबाडी नाक्यावर ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, पूर्ण दिवस अशीच ट्रॅफिक असते, पूर्ण गजबजलेला असतो अंबाडी नाका. आणि खूप मोठं जंक्शन आहे अंबाडी नाका म्हणजे.
कारण अनेक आजूबाजूच्या छोट्या गावांना जोडणारा हा मेन नाका आहे, मुख्य नाका आहे. आणि ह्या नाक्यावर सर्व गोष्टी उपलब्ध असतात, दवाखान्यापासून ते गोळ्या औषधांपर्यंत, त्यानंतर jewellery shop, hospital, school, college सर्व उपलब्ध आहे. कारण हे अंबड नाका हे खूप मोठे जंक्शन आहे. आता आपण जातोय मराठे पाड्यावर, जिथे आपल्याला जायचं आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराला भेट देण्यासाठी. महान मंदिर शिवरायांचे. सो रस्त्याचं काम चालू आहे, गेली दोन वर्ष झाली, दोन पेक्षा जास्त वर्ष झाली हे रस्त्याचं काम काय संपत नाहीये. आम्हाला आशा आहे की लवकरच हे काम संपेल आणि आम्हाला चांगल्या रस्त्याची राईड करायला मिळेल. खरं तर वाडा ठाणे हा रस्ता आहे, या रस्त्याचं काम गेली काही वर्ष चालू आहे आणि त्यामुळे खूप ट्रॅफिक होत असते या रस्त्याला. आपल्याला आता पेट्रोल टाकायला जायचं आहे पंपवर, तिकडेच आता आपण जाऊया, पेट्रोल टाकून मग पुढे निघूया मंदिराकडे. सो हा ब्लॉग आपला जबरदस्त होणार आहे, असं जोडून आपल्या ब्लॉग सोबत खूप धमाल एन्जॉयमेंट करू आपण. आणि हा आहे अंबाडीचा पेट्रोल पंप, तुम्ही बघू शकता किती अफाट गर्दी आहे पंपावर. सो आता पंपावरून निघूया आपण. महाराष्ट्रामध्ये विचार केला तर अनेक मंदिरे आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखले जाते, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असलेलं हे पहिलंच गाव आहे भिवंडी तालुक्यामधील. आणि वॅगनर बघून मला श्रीमान लेजंडची आठवण झाली. वॅगनर वाले काका आमच्या मनात बसतात ग,
वॅगनार आमची काका लय भारी वॅगनार आमची, आहा, आहा. सगळेच वॅगनार वाले वाईट नसतात. डिकटाक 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 डिक. वॅगनार वाले भाऊ आपल्या मनात बसतात.
वॅगनर वाले दादा आमच्या मनात बसतात ग.
सो आता आपण अंबाडी नाक्यावरनं पोहोचणार दुगाड फाट्यावर. महाराजांच्या मंदिरात जाण्यासाठी जर तुम्ही वसई, विरार किंवा वाड्यावरनं आलात तर दुगाड फाट्यावरून आवळे गावातून तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुम्ही भिवंडीवरनं शहापूर, पडघा किंवा ठाण्यावरनं येत असाल तर तुम्हाला धोंडावडवलीवरनं हिवाली मार्गे तुम्ही येऊ शकता. आणि डायरेक्ट आता आपण जाणार आहोत आवळे गावात. आवळे गावातून पुढे आपण जाऊया महाराजांच्या मंदिरामध्ये. आता मी प्रवेश केला आहे आवळे गावामध्ये. खरं तर घनदाट झाडे आणि हे हिरवळ बघितल्यावर खूप भारी वाटतं. काय बोलतो बाबा, बरं आहेस ना? मंदिरात जाऊन जरा. सो आपल्याला आपला मित्र आशिष सुद्धा भेटलाय आवळ्यामध्ये. खूप मित्र आहेत आपल्या आजूबाजूच्या गावांमध्ये, असेच भेटत असतात. कामानिमित्त सगळे आता बिझी असल्या कारणाने आमच्या मित्रांना वेळ भेटत नाही सध्या भेटायला. अधूनमधून असे भेट होत असते, बरं वाटतं थोडं. सो असं आपण निघालोय आता आवळ्यामधनं. आवळ्यामधून आता आपण जाणार कोशिंब्यामध्ये. तुम्ही गुगल मॅपच्या साहाय्याने सुद्धा येऊ शकता. गुगल मॅपवर जास्त विश्वास ठेवू नका मित्रांनो, कारण कधी धोका देऊ शकतं. कारण आपल्या जर खेड्यामध्ये विचार केला तर खेड्यामध्ये असे आपल्याकडे पायवाटा असतात की त्या गुगल मॅपला सुद्धा समजत नाही आणि त्यामुळे तुमची दिशाभूल होऊ शकते. कुठेतरी चुकीच्या डायरेक्शनला तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. सो कधी कधी आजूबाजूच्या चालणाऱ्या लोकांना विचारलेलं पण चांगलं असतं. त्याच्याने काका आम्हाला मंदिरात जायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, सरळ जायचं ना? हां, लेफ्ट मारू. चल, thank you. हा, सो आपली ही प्रथा आहे की कुठे जायचं असलं कोणाला विचारत विचारत जायचं, ही प्रथा सुद्धा जिवंत राहिली पाहिजे. हे तुम्हाला पटलं असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे विश्वगड आहे आणि तिथनंच लेफ्ट घेऊन आता आपण जातोय मराठे पाड्याच्या दिशेने. काय बोलतो भावा, बरं आहेस ना? मस्त. अरे भावा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला, खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा दे. अरे चल एन्जॉय कर.
चल, भावाचा वाढदिवस होता तो आम्ही त्याला आता शुभेच्छा देऊन निघालोय. सो आपण आता आलोय मराडेपाड्यावर. बापरे, अफाट जनसंख्या आहे, हजारोंच्या संख्येने लोक आलेत दर्शनासाठी, खूप दूरवरून आलेत, लांबून आलेत. आपण बघू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या मंदिरामध्ये आपण आलोय. तर महाराष्ट्रातील हे पहिलं मंदिर आहे जे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ जे आहे भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावी. आणि तिथे कसं यायचं मी तुम्हाला दाखवलंय आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता इथपर्यंत आपण कसं पोहोचलो. सो आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. आपल्यासोबत प्रज्योत आणि पारस आहे. चला मंदिरामध्ये जाऊया.
कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव.
कशी काय तुम्हाला ही आयडिया आली आणि मंदिराबद्दल किती लोक येत असतील वर्षात?
शिवाजी महाराजांचं कार्य आपण केलेले जे आहे, जे आता छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघतोय आपण शक्तिपीठ, हे मंदिर महाराष्ट्राला आपण एक अर्पण केलेलं आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार अठरामध्ये या मंदिराचं काम चालू झालं होतं आणि दोन हजार पंचवीसमध्ये मार्च महिन्यात या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. या मंदिर बनवण्यामागचं एकच आमचं हेतू आणि उद्दिष्ट होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कुठेतरी कमी होत चालले होते, ते जिवंत करण्याचं काम आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि ह्या कार्याला संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून तसेच परदेशात सुद्धा अनेक शिवभक्त येथे येऊन या कार्याची दखल घेत आहेत आणि संपूर्ण इतिहास जागा केला, त्यामध्ये आम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा देतात. खरं म्हणजे आम्हाला सुद्धा खूप अभिमान वाटतो की शिवरायांचं एवढं मोठं कार्य आपल्या हातून घडलं, त्याचा सार्थ आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद. जय शिवराय.
तर हे होते या मंदिराचे भाग्यविधाते राजूभाऊ चौधरी. आणि खरं जर त्यांनी खरंच खूप म-, मोलाचं शब्दात न सांगता येणारे कार्य केलं आहे आणि या भिवंडी तालुक्यामधील हे मंदिर उभारलं आहे. तर त्यांना खरंच पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण आता मंदिराकडे वळूया. तर आपण हे जे पाहतोय ते महाराजांच्या बालपणापासून ते पूर्ण इतिहास दाखवण्यात आलेला आहे, तोच मी तुम्हाला दाखवतो. चला माझ्यासोबत.
हे सगळं विक्रीसाठी ठेवले. मंदिरामध्ये गर्जना केली, खूप सुंदर होती आणि खरं तर सर्वांचे मन प्रसन्न झाले असतील ऐकून. तर दादा कसं वाटतं तुला इकडे मंदिराला भेट देऊन, काय म्हणशील?
मी फर्स्ट टाइमच इथं आलो बाबा. असं वाटलं नव्हतं की जेवढी इथं वाटेल ती त्याच्यापेक्षा अजून खूप सुंदर आहे. जसं आपण व्हिडिओमध्ये बघतो तसं नाही, तर तिथं इथं आले की प्रत्यक्ष बघण्यात एक वेगळाच आनंद आहे.
आणि कुठनं आलात तुम्ही?
इथं उल्हासनगरमधून.
उल्हासनगरवरनं. खरं तर उल्हासनगरवरनं एवढ्या लांबून इथे आलात. भिवंडी तालुक्यामधील हे छोटंसं गाव मराडेपाडा आणि हे मंदिर जे बघितल्यावर जी मनामध्ये एक एनर्जी निर्माण होते खरंच. आणि तुमची घोषणा गर्जना ऐकून आहे ना खूप बरं वाटलं. असंच तुम्ही परत एकदा भेट द्या मंदिराला नक्कीच.
नक्कीच भाऊ.
खूप सुंदर दर्शन झालं आमचं. आणि तुम्ही बघू शकता लाईन बघा कुठपर्यंत रस्त्यापर्यंत आले. कारण सॅटर्डे संडे आहे, तुम्ही ट्राय करा. जर सॅटर्डे संडेला येत असाल तर लवकर या, सकाळी सकाळी लवकर आलं तर चांगलं दर्शन होईल तुमचं. आणि हा होता छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रोहित पाटील ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.